सन्माननीय सुजान पालकांनो आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आम्ही ओळख करून घेणार आहोत एका वेगळ्याच शाळेची. शाळेचं नाव आहे चेतना विकास प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यालय, ग्राम परडा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. काय आहे बरं या शाळेचं वेगळेपण? चला तर जाणून घेऊया. जगभरामध्ये अनेक वेगवेगळ्या शाळा आहेत. शांतिनिकेतन असेल किंवा ऋषी व्हॅली, गुरुकुल असेल वा स्टायनर स्कूल, या सगळ्या सुप्रसिद्ध असणाऱ्या शाळांच्या उभारणीमागे एक विशिष्ट तत्वज्ञान आहे. कदाचित या शाळेच्या नावावरून तुम्हाला लक्षात आलं असेलही. चेतना विकास विद्यालय म्हणजेच अशी शाळा ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या चेतनेचा विकास केला जातो. चेतना म्हणजेच विद्यार्थ्यांची समज, त्यांच्या विचारांची खोली, म्हणजेच विद्यार्थी आपल्या अवतीभोवती असणाऱ्या डोंगरदऱ्या, नदी नाले, वृक्षवेली, पशुपक्षी याप्रती सजग व्हावा. आई वडील, भाऊ बहीण, आप्तस्वकीय यांच्याप्रती कर्तव्यनिष्ठ व्हावा. माणसांप्रती त्याच्या मनात बंधुभाव जागावा. अशी विचारधारा त्याच्या मनामध्ये रुजावी. ही सर्वांग सुंदर विचारधारा आहे श्रद्धेय ए नागराज यांची आणि या विचारधारेचं नाव आहे मध्यस्थ दर्शन. मध्यस्थ दर्शनाच्या प्रकाशामध्ये सौरभ शैक्षणिक सामाजिक बहुउद्देशीय संस्था ही दोन हजार तेरामध्ये अस्तित्वात आली आहे. या संस्थेच्या निर्मितीमागे खंबीरपणे उभे राहिले आहेत योगेश भैया. या संस्थेची धुरा अतिशय सक्षमपणे आपल्या खांद्यांवरती पेलून धरली आहे प्रसिद्ध शल्यचिकित्सक डॉक्टर विजय चोपडे यांनी. या संस्थेअंतर्गत चालवल्या जाणारे चेतना विकास प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यालय हे सव्वीस जून दोन हजार सतरा पासून सुरू झाले आहे. या शासनमान्य स्वयं अर्थसहाय्यित शाळेच्या उभारणीमध्ये प्रारंभिक मार्गदर्शन लाभलं आहे सुवर्णाताई शास्त्री आणि कल्पनाताई संचेती यांचं. सद्यस्थितीमध्ये आठवीपर्यंत मान्यता असणाऱ्या या शाळेमध्ये के जी वन पासून सहावीपर्यंत एकूण एकशे चाळीस विद्यार्थी शिकत आहेत. या विद्यार्थ्यांना आवश्यक असणारी सुसज्ज इमारत मोठ्या डौलामध्ये उभी आहे. प्रशस्त वर्गखोल्या, शुद्ध पिण्याचे पाणी, रॅम्प, प्रसाधनगृह, खेळाचे मैदान, क्रीडा साहित्य, ग्रंथालय आदी दर्जेदार भौतिक सुविधा या शाळेमध्ये उपलब्ध आहेत.
विशेष म्हणजे या शाळेत शिकवणाऱ्या बारापैकी पाच शिक्षिका या शालेय परिसरातच वास्तव्य करतात. आणखी महत्त्वाचं म्हणजे आधुनिक काळातील या सावित्रीच्या लेकी म्हणजेच या शिक्षिका कुठल्याही प्रकारचं वेतन घेत नाहीत. याशिवाय विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या शाळेतील पंच्याहत्तर वय वर्षाच्या अनुभवसंपन्न शिक्षिका जयश्री शास्त्री या अतिशय उत्साहाने बालगोपालांना शिकवीत असतात. काय बरं शिकवलं जात असेल या शाळेमध्ये? तुम्ही नक्कीच हे जाणून घ्यायला आतुर झाला असणार. महाराष्ट्र शासनाच्या निर्धारित अभ्यासक्रमासोबत या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा चेतना विकास होण्यासाठी मूल्य शिक्षणाचे धडे दिले जातात. याच संकल्पनेवर आधारित व्यवहार शिक्षण आणि सभ्यता शिक्षण त्यांच्या दैनंदिन शिक्षणाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. जसे की स्वतःमध्ये विश्वास निर्माण व्हावा याकरिता आपण एक मानव म्हणून आपलं स्वतःचं स्वरूप काय आहे हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी समजावून सांगितलं जातं. याचबरोबर विद्यार्थ्यांनी श्रेष्ठतेचा सन्मान केला पाहिजे याकरिता त्यांना श्रेष्ठता नेमकी काय आहे याची ओळख करून दिली जाते. याशिवाय आपण आत्मसात करीत असलेलं ज्ञान आणि त्यायोगे होणारं आचरण यामध्ये समन्वय असावा हेही विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. सोबतच तो व्यवसायामध्ये स्वावलंबी व्हावा यासाठी त्याला श्रमप्रतिष्ठेची ओळख करून देऊन पर्यावरणपूरक व्यवसायांची माहिती प्रत्यक्ष रूपात दिली जाते. शालेय परिसरामध्ये जाणीवपूर्वक केल्या जाणाऱ्या सेंद्रिय शेती, देशी गोपालन, तेलघाणी, गुलकंद निर्मिती, वृक्षसंवर्धन इत्यादी व्यवसाय प्रत्यक्ष भेट देऊन त्यांना समजावून सांगितले जातात. मुले व्यवहारामध्ये सामाजिक व्हावी त्यासाठी खालील मुद्द्यांवर शाळेमध्ये विशेष लक्ष दिलं जातं. जसं एकमेकांशी संवाद साधताना आदरार्थी संबोधन करण्याची सवय या मुलांना लागावी म्हणून त्यांना नमस्ते दादा, नमस्ते ताई, नमस्ते अध्यापिकाजी असं आदरयुक्त बोलणं शिकवलं जातं. या शाळेतील मुलं अगदी स्वयंस्फूर्तीने शाळेची घंटा वाजवतात, रांगेत उभी राहतात, आपले शूज रॅकमध्ये व्यवस्थित काढून ठेवतात, आपल्या टिफिन बॅग रांगेमध्ये एका ठिकाणी ठेवतात. वेळोवेळी या विद्यार्थ्यांमध्ये परस्परांमध्ये चांगल्या प्रकारचा सहयोग दिसून येतो. मधल्या सुटीमध्ये सगळे एकत्र बसून आपला डबा खातात.
खाद्यपदार्थांचं शेअरिंग करण्यासोबतच साफसफाईवर सुद्धा विशेष लक्ष देतात. शारीरिक नियंत्रणासोबतच भाषिक नियंत्रण सुद्धा या विद्यार्थ्यांमध्ये फार चांगलं दिसून येतं. बऱ्याच वेळा लहान मुलांमध्ये शाळेविषयीची भीती दिसून येते. मुलांच्या कोवळ्या मनावर अभ्यासाचा ताण येऊ नये म्हणून इथल्या शिक्षिका त्याची विशेष काळजी घेतात. त्याकरता शाळेत आलेल्या मुलांसोबत त्या सहजपणे कौटुंबिक संवाद साधतात. घरातील सदस्यांविषयी विचारपूस करतात. आईने डब्यामध्ये आज काय दिलंय, घरात तू कुठली कामं केलीयेस, अशी विचारपूस केल्यामुळे मुलं मोकळेपणाने बोलतात. त्यांच्या मनावरील ताण हलका होतो. पालकांनो, शाळा ही औपचारिक शिक्षणाचं माध्यम आहे. जगातील आद्य पाठशाळा ही तर खऱ्या अर्थाने कुटुंबच आहे आणि म्हणूनच आपल्या पाल्यांना सुसंस्कारित करण्याची मोठी जबाबदारी ही खरं तर पहिले कुटुंबाचीच असते. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घेऊन चेतना विकास विद्यालयाने एक अभिनव असा उपक्रम सुरू केला आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे सुजान पालकत्व कार्यशाळा. या कार्यशाळेच्या माध्यमातून पालकांना आपल्या पाल्याची एक स्वतंत्र मूल म्हणून संपूर्ण ओळख करून घेणं आणि त्याप्रमाणे त्या मुलाचं व्यक्तिमत्व विकसित होण्यासाठी त्याच्या वयोगटाप्रमाणे त्याला आवश्यक ते वातावरण पुरवणं याबाबत प्रशिक्षण दिलं जातं. या कार्यशाळेचं आयोजन नेहरूनगर, वाघजाळ, टाकळी, रोहिणखेड आणि उबाळखेड अशा परिसरातील गावांमध्ये करण्यात आले होते. या शाळेत प्रशिक्षण देण्यासाठी बंगलोर येथून ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ रेणुताई भाटिया यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणामध्ये सातत्य ठेवण्यासाठी शाळेतील शिक्षिका दर महिन्यातून एकदा या जवळच्या गावांना भेटी देऊन पालकांशी संवाद साधत असतात. या प्रशिक्षणाची जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापिका आकांक्षा मोठे आणि सर्व शिक्षिकांनी अगदी उत्साहानं पार पाडली आहे. याच शृंखलेमध्ये शाळा व्यवस्थापनाने आणखी एक बाब लक्षात घेतली, ती अशी की शाळेतील शिक्षिकांनी सुद्धा आधुनिक काळामध्ये अध्यापन कौशल्यामध्ये पारंगत होणं गरजेचं आहे. त्यासाठी दर महिन्यामध्ये शिक्षण क्षेत्रातील एक तज्ज्ञ मार्गदर्शक शाळेतील शिक्षकांसोबत संवाद साधत असतात. याशिवाय मुंबई येथील रीडिंग ट्री नावाच्या शाळेतील तज्ज्ञ मार्गदर्शकांनी शाळेतील शिक्षिकांना प्रशिक्षण देण्याची मोठी जबाबदारी स्वीकारलेली आहे.
गेल्या वर्षभरापासून प्रशिक्षणाची ही मालिका निरंतरपणे सुरू आहे. याच सोबत या शिक्षकांची वैचारिक पायाभरणी व्हावी म्हणून जीवनविद्या परिचय शिबिर करणं हे त्यांच्यासाठी अत्यावश्यक असतं. बालकांचं मानसशास्त्र समजून घेण्याकरिता मनोविज्ञान कार्यशाळेमध्ये सुद्धा येथील शिक्षिका सहभागी होत असतात. उत्तम शिक्षक घडावा म्हणून शाळा व्यवस्थापनाने ज्ञान, विज्ञान आणि कौशल्य या त्रिसूत्रीचा अंगीकार केलेला आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा बौद्धिक आणि मानसिक विकास व्हावा यासाठी परिश्रम घेतले जातात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे शारीरिक आरोग्यसुद्धा उत्तम असलं पाहिजे यासाठी शाळेमध्ये वर्षातून किमान दोन वेळा आरोग्य तपासणी होत असते. डॉक्टर तोरगलकर आणि डॉक्टर मंगेश शास्त्री आरोग्य तपासणी करण्याचं काम कुठलंही शुल्क न घेता मोठ्या आनंदाने पार पाडतात. या शाळेमध्ये एक अनोखा उपक्रम राबवला गेला. त्याचं नाव आहे भाजी बाजार. शाळेतील विद्यार्थ्यांनी शालेय परिसरात उगवलेल्या भाज्यांचा बाजार शालेय आवारातच भरवला होता. या अनोख्या भाजी बाजारामध्ये विद्यार्थ्यांनीच खरेदी आणि विक्रीचा आनंद लुटला. खरेदी विक्रीच्या कौशल्यासोबतच मानव मानव व्यवहाराचा रसास्वाद विद्यार्थ्यांना घेता आला. विद्यार्थ्यांचे अनुभव विश्व समृद्ध व्हावं आणि त्यांना भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी म्हणून शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात, जसे की वाचन कोपरा, राखी पौर्णिमा, पारंपरिक खेळ, भुलाबाईची गाणी, हातगा, गोपाळकाला, ओरेगामी, शिक्षक दिन, बालक दिन, शैक्षणिक सहल, ग्रीष्मकालीन शिबिर आणि सर्व महापुरुषांच्या जयंती उत्सव. सन्माननीय पालकांनो, कुठलीही एखादी संस्था उभी करत असताना त्या संस्थेला एक वैचारिक अधिष्ठान असावं लागतं. श्रद्धेय ए नागराज यांनी समस्त मानवजातीसाठी समर्पित केलेलं मध्यस्थ दर्शन या संस्थेचा मेरुदंड आहे. सोबतच हवी असतात समर्पित भावनेनं काम करणारी माणसं. या संस्थेमध्ये माणसांची पहिली फळी अहोरात्र निस्वार्थपणे खपते आहे. पुढच्या पिढीचे उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यासाठी आता आवश्यकता आहे सद्गुणांच्या स्पंदनांनी युक्त अशा तरुणाईची. साधेपणा, सहजता आणि सदाचरण असेल तर लोकसहभाग व लोकाश्रय नक्कीच मिळेल. धन्यवाद.